नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण ICDSसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे अब्दुल कलाम अमृत आहार योजना एकात्मिक व बालविकास प्रकल्पांतर्गत अंमलबजावणी यंत्रणा याची सर्व माहिती पाहूया आपण. ही योजना जी आहे ती यशस्वीरित्या राबवण्यासाठी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना नियमित मिळणाऱ्या मानधनाव्यतिरिक्त या योजनेचा आहार तयार करण्यासाठी प्रतिमाह प्रत्येकी 250 रुपये देण्यात येतील. ही योजना आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखाली व एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून राबविण्यात येणार. कोणाच्या माध्यमातून राबविण्यात येणार आहे? एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून राबविण्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा. या योजनेअंतर्गत कामाचा व फलनिष्पत्तीचा आढावा घेण्यासाठी राज्यस्तरावर आदिवासी विकास विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय संनियंत्रण समिती, जिल्हास्तरावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली जिल्हा संनियंत्रण व अंमलबजावणी समिती स्थापन करण्यात येईल. यानंतर तसेच अंगणवाडी पातळीवर महिला सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य अनुसूचित जमाती यांच्या अध्यक्षतेखाली आहार समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. या योजनेचे वेळोवेळी त्रयस्थ संस्थेमार्फत मूल्यमापन करण्यात येणार आहे. अमृत आहार योजना महाराष्ट्र 2024ची माहिती आहे. तर अंगणवाडी, मिनी अंगणवाडीकरता नियुक्त केलेल्या समितीमार्फत एक वेळच्या पूर्ण चौरस आहारामध्ये चपाती, भाकरी, भात, कडधान्य, डाळ, सोया, दूध, साखरेसह शेंगदाणा लाडू, अंडी, केळी, नाचणी हलवा, फळे, हिरव्या पालेभाज्या, खाद्यतेल, गूळ, साखर, आयोडीनयुक्त मीठ, मसाला आदींचा समावेश आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam आहार योजना आपण पाहत आहोत. आता ही योजना सुरू कोणी केली? तर महाराष्ट्र राज्य सरकारने केली. योजना कधी सुरू झाली? तर 24 जुलै 2015. तारीख लक्षात ठेवा कोणती आहे? 24 जुलै 2015. आणि कोणाच्या अंतर्गत? तर एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पाच्या अंतर्गत. राज्य, महाराष्ट्र राज्य विभाग, आदिवासी विकास विभाग आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? राज्यातील गरोदर महिलांना तसेच स्तनपान करणाऱ्या मातांना पोषक आणि सकस आहार देणे हे या योजनेचा काय आहे? मुख्य उद्देश आहे. त्यानंतर योजनेच्या माध्यमातून मिळणारा लाभ, एक वेळचा चौरस आहार योजनेच्या लाभार्थी राज्यातील गरोदर महिला आणि स्तनपान करणाऱ्या माता. आता योजनेतील लाभार्थी दृष्टीसे पाहूया, अत्यंत महत्त्वाचं आहे हे. योजनेअंतर्गत येणारे तालुके किती आहेत? 6. प्रकल्प किती आहेत? 8. अंगणवाड्या किती आहेत? 283. गरोदर महिला किती आहेत? 1124. स्तनदा माता किती आहेत? 1054. 7 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके 11,611. तर अशा प्रकारे आज आपण ही योजनेची माहिती पाहिलेली आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana.